सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट बबनदादा हरणे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कळगाव चिंचवली ठेळे ग्रामपंचायत विद्यमान उपसरपंच ॲडव्होकेट जयेश जगन घरत शहापूर शहरातील संत तुकाराम महाराज चौक येथे ॲडव्होकेट बबनदादा हरणे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मोफत 100 हेल्मेटचे वाटप केले.
समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात रस्ते अपघातामध्ये तरुणांचा मृत्यू होतो आणि विशेष म्हणजे आपले लोक काळजी घेत नाही की आपण डोक्यावर जर हेल्मेट असेल तर खूप वेळा जीव वाचतो आणि त्यामुळे शासनाने जरी कडक नियम केले असेल तरी पण लोक बेपर्वाईने वागतात आणि त्या दृष्टिकोनातून जाणीव जागृती प्रचार प्रसार व्हावा, त्या दृष्टिकोनातून कळगाव ग्रामपंचायतीचे सरपंच जयेश घरत आणि त्यांचे सर्व मित्र यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी 100 लोकांना हेल्मेटचं वाटप केलं. मी त्यांचं मनापासून कौतुक करतो.
या वाढदिवसाला आम्हाला असं वाटलं की आपला रस्ते खराब असल्यामुळं बऱ्याच जणांचा हेल्मेट अभावी मृत्यू होतो आणि असे मृत्यूनं रस्ते खराब असल्यामुळे हेल्मेट वाटपाचा पण एक सामाजिक उपक्रम केला, जेणेकरून शहापूरला येणारी जी मंडळी असतील त्यांनी हेल्मेटचा रेग्युलर वापर करावा आणि आपला जीव वाचवावा. या दादांच्या वाढदिवसानिमित्त आपण एक स्तुत्य उपक्रम करण्याचा प्रयत्न केला. मी दादांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.